अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण एक आकड्यावरनं सुरुवात केली, आपलं दोन भाग झालेत त्याच्यात. जोपर्यंत आपल्याला प्रथम आकडा जो आहे तो समजून येणार नाही तोपर्यंत इतर आकडे समजताना आपल्याला त्रास होईल. आधी आपण अंकशास्त्राप्रमाणे जास्त बघितलं. आज प्रथम स्थान बघूया ज्योतिषशास्त्रातलं. जे बारा भाव आहेत त्यातला प्रथम भाव, प्रथम स्थान. जन्माच्या वेळी पूर्व क्षितिजावर जी रास उदित होते ती या प्रथम स्थानात असते. ज्योतिषशास्त्रात त्याला लग्नस्थान म्हटलं जातं. खूप महत्त्वाचं आहे हे स्थान, कारण हे म्हणजे आपण, आपलं दिसणं, आपलं असणं खूप महत्त्वाचं आहे. जे दिसते तसे नसते म्हणून जग फसते असंही म्हटलं जातं. आपला स्वभाव, आपले गुणदोष, आपली वृत्ती, आपला अहंकार, क्रोध, आपण काय करतो, आपले इतर गतिविधी हे प्रथम स्थानावरनं बघितलं जातात. आपण ज्योतिष शिकतोय का? तर उत्तर हो आणि नाही असं दोन्ही आहे. अनेक पद्धती आहेत माणसाचं आयुष्य जोखण्याच्या, त्या सगळ्यांवर आपण एकदम विचार नाही करू शकत. त्यामुळे ज्या सर्वमान्य आहेत आणि नव्वद टक्के लोकांना तरी माहिती आहेत त्यांचा विचार आपण करतोय ते म्हणजे अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र. बाकी पूर्वेकडील आणि पाश्चिमात्य देशातले अशा अनंत मोडॅलिटीज आहेत ज्याच्याने तुम्ही पुढे काय घडणार आहे किंवा आधी काय घडून गेलं जाणू शकता. पण प्रगल्भ असं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र आहे. कुंडलीचे बारा भाव, प्रथम भाव म्हणजे आपण. किती सुंदर आहे बघा, समजून घ्यायला बघा, ज्योतिष म्हणून नाही, आपलं आयुष्य समजून घेण्यासाठी इतकं सहज सुंदर सोपं काही नाही आहे. मी स्वतःला जर प्रथम भावात धरलं तर पुढचे दोन ते बारा हे सगळे भाव हे माझ्या भोवती फिरणारे आहेत, माझ्यामुळे आहेत, माझ्यामुळे त्यांचा लाभ होणार आहे, माझ्यामुळे त्याच्यामध्ये नुकसान होणार आहे, माझ्यामुळे संबंध दुरावणार आहेत, माझ्यामुळे संबंध जोडले जाणार आहेत. सेंटरला मी आहे. प्रथम स्थान, प्रथम स्थानाला लग्नस्थान म्हटलं जातं. लग्न म्हणजे विवाह नव्हे, लग्नस्थान हा ज्योतिषातला कन्सेप्ट आहे. प्रथम स्थान म्हणजे लग्नस्थान, हे असंच लक्षात ठेवायचं. सातवं स्थान म्हणजे बरोबर समोरचं ते विवाहस्थान, पार्टनर स्थान, भागीदार, माझ्या बरोबर समोर. मग ते मला सपोर्टिव्ह आहेत का माझे विरोधक आहेत हे माझ्या आणि त्यांच्या कार्मिक रिकन्सिलेशनवर ठरणार आहे. कोण माझ्या आयुष्यात येणार, मी त्यांच्याशी कसा वागणार, ते माझ्याशी कसे वागणार. प्रथम स्थानी मी आहे. द्वितीय स्थान जे आहे कुंडलीतलं त्याला कुटुंब स्थान म्हटलं जातं आणि धनस्थान देखील म्हटलं जातं. मी माझ्या आयुष्यात किती धन कमावणार, कमावणार की नाही कमावणार, हे सगळं प्रथम स्थानावरूनच कळणार आपल्याला. मी माझ्या उपजीविकेसाठी काय करतो? घरी बसून मी हसीन स्वप्नामध्ये रंगतो का मी मेहनत करतो, मी स्मार्ट वर्क करतो, हार्ड वर्क करतो, मी शिक्षण घेतो की नाही घेतो, ह्या सगळ्यामुळे माझ्याकडे धन असणार आहे की नाही हे कळतंय. मग मी कसा आहे हे परत जसं मी मागच्या भागांमध्ये सांगितलं तसं मी काय घेऊन आलोय मागच्या जन्मातून, काय स्वभाव घेऊन आलोय, काय कर्म केलेली आहे, त्याप्रमाणे मी आहे. ह्याची अजिबात दखल न घेता जर मी उठसूट निर्णय घेऊ लागलो तर ही पुढची सगळी अकरा स्थानं अफेक्ट होणार आहेत. मला प्रथमतः माझ्याकडेच बघायचं आहे ना, मी दुसऱ्याकडे बघून काय करू? मी असा आहे म्हणून माझ्या भोवतीचं हे जगही असंच असणार आहे. ते घडवायचं का बिघडवायचं हे मी ठरवायचं आहे. माझ्या स्वभावाला मी आवर घालायचं आहे, माझ्या रागाला मी आवर घालायचं आहे, माझ्या स्वार्थाला मी आवर घालायचं आहे. त्याची जाणीव मलाच असली पाहिजे ना, समोरच्याला असून काय फायदा आहे? द्वितीय स्थान म्हणजे कुटुंबस्थान. कोणाचं कुटुंब? माझं कुटुंब. कुटुंबामध्ये ज्या काही व्यक्ती असतील त्या, त्यांच्याबरोबरचे माझे संबंध हे माझ्या स्वभावाने ठरणार आहेत. मी त्यांच्याशी कसा रिॲक्ट होणार त्याच्यावरनं कुटुंबामध्ये आनंद असणार आहे की दुःख असणार आहे की राग असणार आहे की असूया असणार आहे हे ठरणार आहे. ते कसेही असतील, त्यांचं प्रथम स्थान काही असेल त्याप्रमाणे त्यांनी आधीच ते इन्फेक्ट केलेलं असेल. तृतीय स्थान हे लहान भावंडांचं आहे, पराक्रम स्थान आहे, छोट्या प्रवासांचं आहे. लहान भावंडांची माझे असलेले संबंध कसे असणार आहेत, मी त्यांच्याशी कसा वागतोय. मी जगाला इथे सांभाळून घेतो पण माझ्या लहान भावंडांना सांभाळून घेऊ शकत नाही, तर हे माझं अपयश आहे आणि ते मला स्वीकारलं पण पाहिजे आणि मला सुधारलं पण पाहिजे. चतुर्थ स्थान हे मातृस्थान पण आहे आणि प्रॉपर्टी स्थान पण आहे. बघा किती सुंदर आहे सगळं. हे मी तुम्हाला जे सांगतोय ना हे एक जस्ट आढावा सांगतोय, ह्याच्यापेक्षा खूप जास्त गोष्टी या स्थानांवरनं बघितल्या जातात. पण आपला आजचा मूळ उद्देश आहे की प्रथम स्थान. प्रथम स्थान म्हणजे मी आणि माझ्या भोवतीचं हे जग, मी, माझं कुटुंब, मी, माझी लहान भावंड, मी, माझी आई. पाचवं स्थान हे संतान स्थान आहे, मी आणि माझी अपत्य. सहावं स्थान आहे ऋण, रोग, दारिद्र्य, शत्रू ह्यांचं स्थान आहे, मी आणि माझे शत्रू, मी घेतलेले कर्ज. सातवं स्थान विवाह स्थान आहे, भागीदार स्थान आहे, मी माझी पत्नी की मी आणि माझा पती, माझे भागीदार, माझ्यासमोर येणारी प्रत्येक व्यक्ती.
आठवं स्थान याला मृत्यूस्थान म्हणतात, पण खरं म्हणजे सहा, आठ आणि बारा ही तीन स्थानं जी आहेत ही रोग आणि रोगाची क्रिटिकॅलिटी बघण्यासाठी वापरली जातात. आठवं स्थान केवळ अशुभ नाहीये, ते शुभ का अशुभ पण ठरवत असतो, आपण बनवत असतो. मी वाहन नीट सावकाश चालवलं तर झाला जरी ॲक्सिडेंट तरी मला फार कमी लागतं, आणि मी सुसाट चालवलं, दारू पिऊन चालवलं आणि माझा मोठा ॲक्सिडेंट झाला तर मी हॉस्पिटलाइज होतो, तर मी आठव्या स्थानावरून बघतो. फार मोठा झाला तर माझ्यावर शस्त्रक्रिया करावी लागते, माझा एखादा अवयव जातो, तिथे सुद्धा मीच जबाबदार असतो, इतर कोणी नाही. अशीच इतर सर्व स्थान आहेत. म्हणजे माझ्याभोवती हे सगळं रोटेट होतं, त्यामुळे मी मला ओळखणं हे फार आवश्यक असतं. ह्यासाठीच मला ज्योतिषशास्त्र आवडतं की आपला हा जन्म झालाय, आपल्याला आपण कसे आहोत हे समजण्यासाठी ज्योतिषशास्त्र आपल्याला मदत करतं. लोकांना पैशाचा प्रॉब्लेम आला की ज्योतिषांकडे जातात आणि ज्योतिषी त्यांना धनस्थानामध्ये काय आहे ते बघून सांगतो, ते बरोबर नाही आहे. बघायला पाहिजे प्रथम स्थानच. तुम्ही काही करतच नसाल, तुम्ही नुसतेच हसीन स्वप्ने मुंगेरीलाल के रंगवत बसला असाल, याने काय केलं त्याने काय केलं, ह्याच्यात फायदा होणारच नाही, त्याच्यात फायदा, नुसतेच फक्त खयाली पुलाव पकवत असाल तर तुम्हाला कमवायची अक्कल नाही. मग नशिबाला दोष देऊन काहीही होणार नाही. कुठल्याही स्थानाचं यशापयश बघण्यासाठी प्रथम स्थान बघणं अति आवश्यक आहे. थोडंफार तुम्हाला कळलं असेल. तुम्ही म्हणाल प्रथम भागावरच एवढा वेळ का काढताय, हा जर तुम्हाला व्यवस्थित कळला ना तर तुम्हाला पुढचं जे काय आहे ते पटपट पटपट शिकता येईल, लक्षात येईल. हाच कळत नाही, कळवून समजून घ्यायचा नाही आपल्याला. आम्हाला यश आहे का, आमचं लग्न होणार का, आम्हाला नोकरी लागणार का, पैसा मिळणार का, एवढंच तुम्ही म्हणताना तुम्ही स्वतःकडे बघत नाहीये. आणि तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगताय स्वतःकडे बघ, कर्मसिद्धांत सांगतोय स्वतःकडे बघ. तुम्ही स्वतःला ओळखा, स्वतःला जोखा, स्वतःची ताकद बघा, स्वतःचे वीक पॉइंट्स बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही तरी स्वतःला जस्टिफाय करू शकताय का. तर आज इथेच थांबूया आणि उद्या आणखीन थोडं विस्ताराने बघू. भक्तवत्सल भक्ता अभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.